पशुपालक मित्रांनो नमस्कार, गोपाल मित्र युट्यूब चॅनलच्या आणखी एका व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, गोठ्यावर आपण ब्रीडिंग करतोय. ब्रीडिंगसाठी वेगवेगळ्या कंपन्यांचे वेगवेगळे बुल आणि त्यांचं सिमेन आपण खूप सारा खर्च करून आपल्या गोठ्यावरील वेगवेगळ्या गायींसाठी वापरतो. ह्या गाईला डब्ल्यू डब्ल्यू एसचं सिमेन, त्या गाईला सी आर व्हीचं सिमेन, त्या गाईला एबीएसचं सिमेन, ह्या गाईला एनडीडीबी सिमेन, प्रत्येक गाईला वेगवेगळा बुल आपण वापरतोय. आपल्या गोठ्यावर वेगवेगळ्या प्रकारच्या कालवडी जन्माला येत आहेत आणि आता आपण विचार करतोय की आपला गोठा फायदेशीर व्हावा, आपल्या गोठ्यात सगळ्या खूप चांगल्या कालवडी जन्माला याव्यात आणि आपण एक ब्रीडिंग करावं. मित्रांनो, अशा पद्धतीने ब्रीडिंग करून आपण फायदेशीर होणार आहोत का? आपल्या गोठ्यावर हर तऱ्हेच्या कालवडी आहेत. कोण जास्त दूध देतंय, कोण कमी दूध देतंय, कोणी जास्त दूध देतंय तर गाभण राहत नाही, कोणी मस्टायटिस होतोय, कोणाला डिस्टोकिया जास्त होतोय, कोणाचे पाय वाकडे आहेत. अशा पद्धतीने जर ब्रीडिंग होत असेल तर आपल्याला एक चांगला डेअरी फार्म तयार करायला किती वर्ष लागणार आहे? मित्रांनो, गोठ्यावर सगळ्या कालवडी एकाच क्वालिटीच्या जन्माला येतील असं काही करता येईल का? आणि जो काही ब्रीडिंग प्लॅन इम्प्लिमेंट करायचा आहे त्याला व्यवस्थित आपण घेऊन जाऊ शकतो का? त्यासाठी स्टेप बाय स्टेप काय करता येईल आणि आपल्या गोठ्यावर उत्तम पद्धतीच्या आपल्याला हव्यात अशा त्या गुणधर्माच्या आणि तितकं दूध देणाऱ्या कालवडी आपल्या वातावरणाला सूट होतील अशा निर्माण करता येतील का? नक्कीच करता येतील. मित्रांनो, खूप सोपं आहे, फक्त थोडंसं लक्ष देऊन आणि काळजीपूर्वक ठरवून ब्रीडिंग करावं लागणार आहे. कसं करायचं टप्प्याटप्प्याने सांगणार. व्हिडिओ संपूर्ण पहा, प्रत्येक गोष्ट समजून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओला सुरुवात करूया. हा पहिला टप्पा. मित्रांनो, आपल्या गोठ्यावरच्या गायींचा अगोदर अनालिसिस करा. गाय कुठल्या पद्धतीच्या आहे, आपल्या गायी किती दूध देत आहेत, आपल्या गायीमध्ये काय कमतरता आहे, मस्टायटिस जास्त होतो की गाभण राहायचा प्रॉब्लेम येतोय, जनावरांचे पाय कसे, बॉडीची हाईट कशी, चारा खाण्याचं प्रमाण किती, चारा पचवण्याचं प्रमाण कसं आहे, या सगळ्या गोष्टींचा आधी अंदाज घ्या. त्यानंतर ठरवा की आपल्याला पहिल्या जनरेशनमध्ये काय सुधारणा करायची. मित्रांनो, एका वेळेस एक किंवा दोनच पॅरामीटर घ्या. जर आपल्या गोठ्याचं ॲव्हरेज पंचवीस लिटरच्या खाली असेल तर पहिल्या टप्प्यामध्ये दूध वाढवणारे वळू वापरा. कुठले आहेत दूध वाढ दूध वाढवणारे वळू? मित्रांनो, त्यासाठी जे काही मिल्क प्रोडक्शन दिलेलं असतं प्लस एक हजार एल बी एस, दोन हजार एल बी एस किंवा जे काही पाऊंड्समध्ये दिलं असेल, किलोग्रॅममध्ये दिले असेल, तर तसे वळू शोधून काढा. ॲव्हरेजपेक्षा हजार दोन हजार लिटर जास्त दूध देणारे जे काही वळू आहेत त्यांचा आपल्या गोठ्यावर वापर करा. मित्रांनो, प्रत्येक कंपनीकडे दूध वाढवून देणारे वळू आहेत, त्याचा शोध घ्या. आपल्याला आवडेल आणि आपल्याला जे काही स्वस्तात बसेल किंवा परवडेल अशा पद्धतीच्या वळूच्या कांड्या आणा आणि आपल्या गोठ्यावर एकच वळू वापरा पहिल्या टप्प्यामध्ये. म्हणजे तुम्हाला दुसरं जे काही जनरेशन मिळणार आहे ते आपल्याला जास्त दूध देणाऱ्या कालवडी मिळणार आहे.
मित्रांनो आता बघा, आपण समजा उदाहरण दाखल घेऊया, ब्रूट ह्या वळूची आपल्या गोठ्यावर पैदास केली, दहा गायी आहे, दहा गायींना ब्रूटचं सिमेन सोडलं आणि आपल्याकडे आता ब्रूटच्या कालवडी आल्या. म्हणजे काय झालं मित्रांनो, ब्रूटचं ब्रूटचं जेनेटिक्स आपल्याला माहिती आहे आणि आपल्याकडे आता ज्या काही कालवडी आल्या त्यामध्ये ब्रूटचे पन्नास टक्के कॅरेक्टर आहेत किंवा त्याचं जेनेटिक्स पन्नास टक्के आहे. हा झाला पहिला टप्पा. आता यानंतर काय करायचं मित्रांनो, ह्या ज्या काही कालवडी आहेत आपल्याकडे आता ह्या दुधात येणार आहेत. मित्रांनो ह्या दुधात येण्यापूर्वीच आपल्याला हे माहित आहे की ब्रूट दूध जास्त देतोय परंतु त्याला मास्टायटिस होतोय. ब्रूटच्या कालवडीला मास्टायटिस जास्त होतोय, गाभण राहण्याचं प्रमाण थोडंसं कमी आहे. मग अशा कालवडीला आता मास्टायटिस रेजिस्टंट, फर्टिलिटी एनहान्सर असे जे काही वळू आहेत ते निवडायचे, कारण आपलं दूध तर वाढणार आहे. आता आपल्याला काय करायचं, मास्टायटिस होणार नाही, गाभण सहज राहतील, व्यायला काही त्रास होणार नाही, अशा कालवडी जन्माला घालायच्या. मग त्यासाठीच एक टिपिकल सिमेंट घ्यायचं आणि तेच वापरायचं. मित्रांनो आता ह्या कालवडीला आपण असं पुढचं सिमेंट वापरणार आहोत. हे वापरत असताना मित्रांनो ज्या पहिल्या दहा गायी आहेत त्यांना पुन्हा ब्रूटच वापरायचं आहे, तिथं परत अजून तिसरं सिमेंट आणून सोडायचं नाही. म्हणजे आपल्या गोठ्यामध्ये काय चाललं आपल्याला माहिती पाहिजे. आता आपल्याकडं समजा पहिले ब्रूटचं सिमेंट सोडलं, त्यानंतर आता आपण इथे इम्प्रूव्ह करण्यासाठी एखादा डब्ल्यू डब्ल्यू एसचा बुल वापरला आणि त्या जसं ज्या काही कालवडी जन्माला येतील आपल्याकडं म्हणजे सेकंड जनरेशनमध्ये, या सेकंड जनरेशनमधल्या कालवडीमध्ये आता आपल्याला काय माहिती आहे की याच्यामध्ये पंचवीस टक्के ब्रूट आहे आणि पन्नास टक्के समजा डब्ल्यू डब्ल्यू एसचा एखादा मिल्की म्हणून बुल घेऊया. उदाहरण दाखल घेतो मित्रांनो, मी उदाहरण दाखल घेतो की मिल्की नावाचा वळू आपण तिथे वापरलाय, तर हे मिल्कीचं पन्नास टक्के जेनेटिक्स आणि ब्रूटचं पंचवीस टक्के जेनेटिक्स ह्या कालवडीमध्ये असणार आहे. म्हणजे आपल्याला आता आपल्या कालवडीचं पंच्याहत्तर टक्के जेनेटिक्स माहिती आहे, आपण दुसऱ्या जनरेशनमध्ये पंच्याहत्तर टक्के जेनेटिक्स माहिती आहे. आणि मित्रांनो आता ह्या कालवडी ज्या दुधात येणार आहेत मग यांचं थर्ड जनरेशन आपण घेणार आहोत. यांना सिमेन सोडताना पुन्हा काळजी घ्यायची मित्रांनो. इथं आता फीड इफिशियन्सी वाढवणार, इझी काल्विंग करणार, गाभण राहणार अशा पद्धतीचे जे काही सिमेन आहे ते वापरले पाहिजे, कारण ऑलरेडी आपल्या कालवडीचं दूध वाढलेलं असणार आहे. तर इथे आपल्याला सहज गाभण जाव्यात, विताना काही त्रास होऊ नये, कारण विताना जर त्रास झाला नाही तर आपल्या गायींचं आपल्याला एका वेतामध्ये किमान चारशे पाचशे लिटर दूध जास्त मिळतं. विताना एकदा जरी काय अडचण आजारी पडली किंवा काही अडचण आली, डिस्टोकिया झाला, जार अडकला, तर मग आपल्याला जनावरांचं पूर्ण क्षमतेने दूध मिळत नाही. तर अशा पद्धतीने आपण तिसऱ्या स्टेजमध्ये गेलो मित्रांनो. याच्या पुढे सुद्धा मग आपल्याला पंच्याहत्तरच्या पुढे जाऊन ऐंशी टक्के जेनेटिक्स त्याचं माहिती असणार आहे, ऐंशी साडेऐंशी टक्के. मग इथे काय अडचणी येत आहेत त्याचा सुद्धा अभ्यास करू शकतो आपण आणि मागची जनरेशन तसेच हळूहळू करून पुढे आणू शकतो. काही जुन्या गायी काढून टाकायच्या आणि आपलं हे कंटिन्यू ब्रिडिंग सुरू ठेवलं पाहिजे. मित्रांनो अशा पद्धतीने जर गेलो आपण तर आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने रिझल्ट मिळतील. फक्त मित्रांनो गोठ्यावर एका वर्षी एका जनरेशनला एकच वळू वापरा. वेगवेगळे वळू वापरून आपल्या गोठ्यामध्ये कन्फ्युजन क्रिएट करू नका. नाहीतर मग काय होतं की आपल्या गोठ्यावर दहा कालवडी आहेत, दहाच्या दहा कालवडी वेगवेगळ्या वळूंच्या आहेत, असं व्हायला नको. आणि त्यांच्यासाठी पुन्हा वेगवेगळे वळूचे सिमेन शोधणे या सुद्धा गोष्टी घडायला नको. म्हणून ब्रीडिंग करा, पण टप्प्याटप्प्याने करा. आत्ता जो काही मी रोड मॅप दिलाय त्या पद्धतीने गेलं तर नक्कीच आपल्याला आपल्या गोठ्यामध्ये तीन ते चार वर्षामध्ये खूप चांगल्या पद्धतीच्या कालवडी आणि खूप चांगलं ब्रीडिंग झालेलं दिसून येईल. मित्रांनो, याबरोबर आपण ब्रीडिंग बद्दल खूप चर्चा करणार आहोत, आयदर व्हिडिओच्या माध्यमातून किंवा एखादा व्हिडिओ कोर्स आपण लॉन्च करूया. यासाठी हा कोर्स कधी येणार आहे, पुढचे व्हिडिओ कधी येणार आहे, यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून, शेअर करून, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.